अंबाजोगाई तालुक्यातील घाटनांदूर या ठिकाणी मराठा आरक्षण तसेच ओबीसी कोट्यातून कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या मार्गदर्शनात सव्वीस जानेवारी रोजी उपोषणासाठी मुंबई येथे मराठा समाज बांधव कोट्यवधीच्या संख्येने दाखल झाले होते. तर सव्वीस जानेवारीच्या मध्यरात्री राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्याशी चर्चा करून मराठा आरक्षणाच्या अटी मान्य केल्यामुळे मराठा समाजासाठी आरक्षण करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या सहा ते सात महिन्यांच्या मराठा आरक्षण लढ्याला मोठे यश आले आहे. राज्य सरकारने मराठा समाजाच्या सर्व मागण्या मान्य केल्या असल्यामुळे घाटनांदूर येथील मराठा समाज बांधवांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी जेसीबीद्वारे गुलाल उधळून फटाके वाजवून जल्लोषात मनोज जरांगे पाटील यांचे आभार व्यक्त करण्यात आले आहेत. घाटनांदूर येथील सकल मराठा समाज मनोज जरांगे यांच्या पाठीशी खंबीरपणे सोबत आहे, असे माध्यमांशी बोलताना समाज बांधव आपले मत व्यक्त करीत आहेत. यावेळी गणेश देशमुख, नरसिंह जाधव, दत्ता जाधव, ज्ञानोबा जाधव, दिगंबर जाधव, गणेश जाधव, गोविंद देशमुख, नरसिंह सूर्यवंशी यांच्यासह असंख्य मराठा समाज बांधव प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता परमेश्वर वैद्य, अंबाजोगाई, बीड.
आज मुंबई येथे कोट्यावधी मराठा समाज बांधव एकत्रित येऊन जो सरकारवरती दबाव आणला गेला आणि त्या दबावामुळे सरकारने आज मराठा समाजाच्या प्रमुख मागण्या ज्या होत्या त्या मंजूर केलेल्या आहेत. त्याबद्दल या लढ्याचं नेतृत्व करणारे मनोजजी जरांगे पाटील यांचे आम्ही मराठा बांधवांच्या वतीनं प्रथमतः शतशः ऋण व्यक्त करतो. आणि गेल्या पाच सहा महिन्यापासून मनोज जरांगे पाटील जे जो लढा देत आहेत प्रामाणिकपणे, तो लढा खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी यशस्वी झाला आणि गोरगरीब गरजवंत मराठ्यांचा जो लढा आहे तो यशस्वी केल्याबद्दल आम्ही मनोज जरांगे पाटलांचे खूप खूप आभारी आहोत. तसेच या लढ्यामध्ये सामान्य मराठा बांधवांनी सुद्धा एकजुटीने हा लढा देऊन मनोज जरांगे पाटलांचे हात बळकट केले, त्याबद्दल सामान्य मराठ्यांचं सुद्धा या लढ्यामध्ये यशस्वीतेसाठी तेवढंच योगदान राहिलेलं आहे. म्हणून सर्व गरजवंत मराठ्यांचं पुन्हा एकदा आम्ही ऋण व्यक्त करतो. धन्यवाद. जय
एक मराठा, एक मराठा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.